छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नांदेड येथील विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या मायडी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान करून छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली वाहिली असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष मारुती शिकारे यांनी दिली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकोणीस फेब्रुवारी सोमवार रोजी तीनशे चौऱ्याण्णव वा जन्मोत्सव नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रांमध्ये सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली मायडी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व नंदगिरीचा कानोसाचे संपादक मारुती शिकारे यांच्या वतीने नांदेड येथील शिवतीर्थ परिसरात रक्तदान शिबिर व फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या रक्तदान शिबिराला युवा व सर्व वयोगटातील नागरिक व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त तब्बल एकशे आठ जणांनी रक्तदान करून शिवरायांना आदरांजली वाहिली. मायडी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, जीवन आधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व अर्पण ब्लड बँकेच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी नंदगिरीचा कानोसाचे संपादक मारुती शिकारे, शंकरसिंह ठाकूर, अजित पाटील, विनायक कामठेकर, विद्या वाघमारे, जावेद शेख लहानकर, सचिन इबितवार, सरदार निहालसिंग, कृष्णा पाटील खानसोळे, गोविंद पाटील सोनटक्के, मंथन वाळके, अविनाश भालेराव, वैशाली हिंगोले, सुनील जोशी, जयभारत सूर्यवंशी, स्वाती सोनकांबळे आदींनी परिश्रम घेतले. J S news Maharashtra विशेष प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.